हां.
नमस्कार, तर आपण आज बघणार आहोत कुरकुरीत चणा डाळ कशी करायची. तर बघूया प्रथम आपण रेसिपी. तर एक वाटी चणा डाळ घेतली आहे, रात्रभर भिजवत ठेवली होती. तर जर तुम्हाला रात्रभर नसेल, लगेच पाहिजे असतील, लहान मुलांनी खारी डाळ लई आवडते खूप, त्याच्यासाठी जर तुम्ही चार तास ठेवली तरी चालेल. त्यात जरासा सोडा अर्धा चम्मच घालायचा. शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी, ते पण भिजवून तसेच घेतले आहे. लसूण घेतले आहे दहा ते बारा कुड्या. कढीपत्ता घेतला आहे, लाल मिरची घेतली आहे, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, खा चाट मसाला घेतला आहे एक चम्मच. ती चणा डाळ ओली होती, ती चांगल्या प्रकारे सुकवून घ्या, नाहीतर तेलात टाकली तर उडण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे तेलात भाजून घ्यावे. ला ब्राउनिश कलर असतो, भाजावे, कडकपणे भाजून घ्यावे, कुरकुरीत होते. तर चणा डाळ वर तेलामध्ये तरंगत आली की, बुडबुडे आले की ती भाजली आहे असे समजायचे. तर शेंगदाणे त्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. जर तुम्ही वाळे शेंगदाणे घेतले तर असे कुरकुरीत होत नाही, त्यामुळे मी वल्ले शेंगदाणे घेऊन घेऊन सुकवत ठेवले.
तर त्याच पद्धतीने लसूणही देखील तळून घ्यावे. मी लसणाच्या प सोलला नाही, तशाच पाकळ्या टाकल्या आहेत, कारण का लसूण कुरकुरीत होतो. कुणाला कुणाला लसूण आवडत नाही, जरी नाही घातला तरी चालेल. जर वाळे शेंगदाणे घेतले तर कुरकुरीत होत नाही, म्हणून मी ओले शेंगदाणे घेऊन सुकवत ठेवले होते, ते कुरकुरीत लागतात म्हणून. तिने कढीपत्ताही तेलात टाकून घ्यायचा. तर अशा पद्धतीने कुरकुरीत कढीपत्ता भाजून घ्यावा, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता ही तयार आहे. असं कुरकुरीत आवाज येत आहे छानपैकी. तर सगळं मिक्स करून घेऊया आपण. तर पहिल्यांदा मिरची पावडर टाकून घेऊया, हळद, चवीनुसार मीठ, चाट मसाला. तर याप्रमाणे मिक्स करून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकता कशी झाली आहे रेसिपी. तर तुम्ही बघ पाहू शकता खमंग असा वास सुटलेला. तर खमंग असा वास सुटलेला आहे. तर बघू शकता ही रेसिपी तयार झालेली आहे. कुरकुरीत अशी चणा डाळ रेडी झाली आहे. तर बघू शकता आपली चणा डाळ रेडी आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सब लाईक व शेअर करा. धन्यवाद. Thank you.